Yogita farming business या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला पशूंची किंवा इतर जनावरे आहेत त्यांचे व्हिडिओ वेगवेगळे तुम्हाला बघायला भेटतात. तर आज आपण बोलणार आहोत की तुम्ही जनावराची निवड कशा पद्धतीनं करू शकतात. तुम्हाला अगदी एखादी एखादी गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही तिच्यामध्ये कुठले लक्षणं पाहून ती गाय खरेदी करू शकतात. तर तुम्हाला त्याचे मी थोडक्यात एक लक्षणे सांगत आहेत. तर हे बघा, कुठले जे जनावर आहेत ना, सर्वात पहिलं मेन लक्षण म्हणजे जनावर जे आहेत ना ते शांत असावं आणि शांत असण्याच्या सोबतच त्याचे जे डोळे आहेत ना ते डोळे चमकदार आणि दक्ष असावेत. आणि जे नागपुडी जे आहेत ना तर नागपुडी गाईची ओलसर असावीत. त्याच्यानंतर कास ही चांगल्या प्रकारे आणि घट्टपणे पोटाला बांधलेली असावी. आणि जे स्तन आहेत, कासेचे जे स्तन आहेत ना ते स्तन एकाच आकाराचे आणि ते पोटाच्या एकमेकांपासून समान अंतरावर असावेत. त्याच्यानंतर कास ही लवचिक आणि एखाद्या पिशवीसारखी असावी आणि जेणेकरून दूध वाहिन्या ज्या आहेत ना त्या मोठ्या आणि वेटोळेदार असाव्यात, कारण की कासेवर रक्तवाहिन्यांचे जाळे पण असावेत. त्याच्यानंतर त्याचा गाईचा जो शरीराचा जो आकार आहेत ना तो म्हणजे पाठीमागचा जो शरीराचा आकार आहेत ना तर तो त्रिकोणी आकाराचा असावा आणि गळ्याकडे तो निमुळता होत गेलेला असावा आणि मागच्या बाजूला हा मोठा होत गेलेला असावा. तर अशा पद्धतीनं तुम्ही गाईचा जो शरीराचा आकार आहेत ना तो त्रिकोणी प्रकारचा असावा, जेणेकरून ती जी गाय जी आहेत ना ती चांगल्या प्रकारे दूध देणारी असते. हे जर लक्षणे पाहून तुम्ही गायीमध्ये जर गाई निवडली तर. आणि दुसरं म्हणजे गाईच्या ज्या बरगाड्या आहेत ना त्या केवळ शेवटच्या तीन जोड्या दिसायला हव्यात, म्हणजे पाठीमागचं जो भाग आहेत ना तो तीन जोड्यांमध्ये विभागलेला असाव्यात. त्याच्यानंतर गाईची जी त्वचा आहेत ना ती त्वचा निरोगी किंवा पातळ आणि जी त्वचा आहेत ना ती अशी चमकदार असावी. आणि त्वचा पातळ आणि चमकदार जर असली तर अर्थातच तुमची जी गाय आहेत ना ती दूध दूध द्यायला चांगली निवडते. आणि त्याच्यानंतर तिचे डोळे पण आहेत ना, डोळे पण एकदम चमकदार आणि त्याच्यामध्ये पाणी आहेत असे असावेत. आणि त्याच्यानंतर गाईचा जो मानेचा आकार आहेत ना तो मानेचा आकार अगदी छोटा असावा. तर अशा पद्धतीनं मी सांगितलेले इतके जर लक्षणं तुम्ही गाई घेताना, गाई खरेदी करताना जर गाईमध्ये जर बघितले तर अर्थातच तुमची जी गाय आहेत ना ती एक चांगल्या प्रकारे तुम्हाला दूध देईल. आणि त्याच्यामध्ये अर्थातच गाईच्या दुधामध्ये फॅटची मात्रा चांगली असेल किंवा तिची दूध देण्याची क्षमता पण ही जास्त प्रमाणात असेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही जनावरांची निवड करताना हे जर लक्षणं जर बघून जनावरांची निवड केली ना तर अर्थातच तुम्हाला एक चांगली आणि उत्कृष्ट दर्जाची गाई मिळू शकते.